चिंता ही मनाची व्याधी आहे. तुम्ही ते करून काहीच साध्य करू शकत नाही, पण नामस्मरण करून परमेश्वर नक्कीच तुम्हाला मार्ग दाखवेल. आपल्यापैकी बहुतांश लोक नामस्मरण करत आहेत आणि अनेकांना मी नामस्मरण करा असंही सांगतो. म्हणजे पत्रिका पाहून जेव्हा उपाय सुचवतो त्यामध्ये नामस्मरण हा देखील उपाय सुचवतो. पण ते करताना किंवा अनेक जण जे करतच आहेत त्यांनी एक गोष्ट केलीच नाहीये किंवा त्यांना ती माहीतच नाही, त्याच्यामुळे नामस्मरणाचं फळ तरी मिळतं आहे का असाही प्रश्न अनेकांना येतो. अनेकांनी चांगले अनुभव घेतलेच आहेत, पण आपण बरोबर करत आहोत का, का होत नाहीये नीट, का आपल्याला त्याचा लाभ होत नाही असंही दिसून येतं. किंवा तुम्ही चांगले अनुभव जरी घेतले आहेत तरी ही गोष्ट जी मी सांगत आहे ती तुम्ही केली आहे का याचा फेरविचार करा आणि मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आपले चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा. या व्हिडिओ संदर्भात काही प्रश्न असतील, शंका असतील तर खाली कमेंटमध्ये विचारा किंवा दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर विचारा. तिथे मी आनंदाने आपल्या शंकेचे निरसन करीन. नामस्मरणाला सुरुवात करण्याआधी आपण आपल्या परमेश्वराला शरण जाणं अत्यंत आवश्यक आहे. ज्या परमेश्वराचं, ज्या देवाचं, देवीचं, गुरूंचं तुम्ही नामस्मरण करता त्यांना तुम्ही शरण गेला आहात का, सरेंडर झाले आहात का? कारण सरेंडर झाल्याशिवाय, शरण गेल्याशिवाय तुम्हाला नामस्मरणाचा चांगला अनुभव देखील येणार नाही. नाहीतर नामस्मरणही करत आहात आणि चिंता देखील करत आहात, ह्या गोष्टीला काहीच अर्थ नाही. काहीतरी एकच करा. तुमच्या मनामध्ये काहीतरी एकच गोष्ट ठेवा, चिंता ठेवा किंवा नामस्मरण करा. मग आता चिंता तर जाणारच नाहीत, कारण ती तर मनाची व्याधी आहे. म्हणूनच तेच तर करण्यासाठी आपण आधी परमेश्वराला शरण जा. आपण ज्यांचे नामस्मरण करतो त्यांना शरण जा. त्यांना सांगा की आजपासून मी तुम्हाला शरण आलो आहे, शरण येते आहे आणि आजपासून माझं जे काही होईल ते तुम्ही पाहाल. चांगलं झालं तरी तुमची कृपा, आणि वाईट अवस्था जी माझी आजही आहे, ज्या वाईट अवस्थेत आहे किंवा अजून वाईट अवस्थेकडे जात आहे मी, ती सुद्धा तुमचीच कृपा. तसं पुढच्या काळामध्ये वागा देखील. हे केल्यानंतर आपल्याला चिंता करण्याची गरज नाही, कारण पुढे जे होणार आहे ते आपल्या परमेश्वराच्या कृपेने होणार आहे, त्याच्या इच्छेने होणार आहे. आणि तुम्ही जे नामस्मरण करू शकाल ते अत्यंत चांगल्या पद्धतीने नामस्मरण होईल. म्हणजे चिंता बाजूला ठेवा आणि नामस्मरणाकडे अधिक लक्ष द्या. <clears throat> आणि हे केल्यामुळे आपल्याला नामस्मरणाचे चांगले फायदे देखील दिसून येतील. आपण आपल्या परमेश्वराच्या अजून जवळ गेलो आहोत, सानिध्यात आहोत हे देखील दिसून येईल आणि त्याचा चांगल्यात चांगला अनुभव तुम्हाला दिसून येईल. चिंता ही मनाची व्याधी आहे. तुम्ही ते करून काहीच साध्य करू शकत नाही, पण नामस्मरण करून परमेश्वर नक्कीच तुम्हाला मार्ग दाखवेल. जो चिंता करून तुम्हाला दिसत नाही तो नामस्मरण करून तुम्हाला मार्ग तुमचा परमेश्वर आवर्जून दाखवेल. तो त्यासाठी बांधील आहे हे देखील मी सांगतो. आणि असे अनुभव आपण घेतले आहेत का, ही गोष्ट तुम्ही केली आहे का, ह्याबद्दलचा आपला अनुभव काय आहे हा कमेंटमध्ये जरूर कळवा. म्हणजे आपली कमेंट वाचून, आपला अनुभव वाचून अनेकांना त्यातून प्रेरणा मिळेल. मी तर हे सांगायचा प्रयत्न करतोच आहे, पण आपले अनुभव देखील आपण सांगितले तर त्याचा फायदा अजून लोकांना होईल. जो अनुभव तुम्ही घेतला तो बाकीच्यांनाही होईल. जो अनुभव माझा आहे तो मी तुम्हाला सांगतो आहे, म्हणजे तुम्हालाही त्याचा फायदा व्हावा. तर हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर करा, अनेकांना नामस्मरण करण्यासाठी प्रेरित करा आणि हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत आवर्जून पोहोचवा, म्हणजे अनेकांचा उद्धार होण्यासाठी, कल्याण होण्यासाठी मदतच होईल.